नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. ईव्हीएम संदर्भात गैरसमज असणाऱ्या लोकांवर आणि त्यांच्या पक्षावर आणि मंडळींवर कायदेशीर कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ओमकार शुक्ल यांच्या नेतृत्वाखाली मिरज प्रांतसो मिरज यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेची पोटनिवडणूक संपन्न झाली आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि भारतामध्ये मतदानाद्वारे आपण आपले लोकप्रतिनिधी केंद्र सरकारपासून ते स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत निवडत असतो. पूर्वीच्या काळी ही निवड प्रक्रिया मतपत्रिकेद्वारे केली जात होती, पण काळ पुढे गेल्यानंतर नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे आपण गेले काही वर्ष विधानसभा, लोकसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुका या ईव्हीएम या यंत्रणेमार्फत घेत आहोत. पूर्वीच्या काळी मतदान यंत्र नवीन असताना त्यामध्ये काही त्रुटी जाणवल्या होत्या, त्यात नंतर त्या पुन्हा चांगल्या सुधारणा वापरल्या जाऊ लागल्या. देशाचा खर्च वाचवणे आणि मतदान यंत्रणेवर काम करणारे अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांच्यावरचा ताण कमी करणे तसेच निकालासाठी दोन तीन दिवस वाट पाहायला न लागणे हे खूप मोठे फायदे या मतदान यंत्राद्वारे झालेले दिसतात. महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीचे राज्य आले. महायुतीला भरघोस मतांनी महाराष्ट्रातील सुमारे तेरा ते चौदा करोड जनतेने निवडून दिले. त्याचबरोबर लोकसभेची नांदेड येथील पोटनिवडणूक सुद्धा झाली, त्यात काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. भारतात आणखीन काही ठिकाणी पोटनिवडणुका तर झारखंडमध्ये विधानसभेची निवडणूक झाली. या सर्व निवडणुका या ईव्हीएम यंत्राद्वारे पार पडल्या गेल्या. झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेसची सत्ता आली, तर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली. परंतु महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षांद्वारे ईव्हीएम हॅक होते, ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, ईव्हीएम मार्फत निवडणुका घेऊ नये अशा पद्धतीचे आवाहन वेगवेगळ्या प्रसारमाध्यम आणि सोशल मीडियाद्वारे केले जात आहे. वास्तविक पाहता निवडणूक आयोग तसेच सन्माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी ईव्हीएम बद्दल पूर्णतः निर्दोष असल्याचा खुलासा केला आहे. निवडणूक आयोगाने तर मुक्त आवाहन केले आहे की कोणीही या आणि ईव्हीएम हॅक करून दाखवा. दिनांक चार डिसेंबर रोजी विरोधी पक्षांना ईव्हीएम संदर्भात त्यांच्या शंका निरसन करण्यासाठी निवडणूक आयोगाने चर्चेला सुद्धा बोलावले होते. निवडणुकीपूर्वी निवडणुकीच्या संदर्भात माहिती देण्यासाठी आणि ईव्हीएम संदर्भात माहिती देण्यासाठी निवडणूक आयोग बऱ्याच ठिकाणी सराव आणि माहिती देण्याचे आयोजन करत असते.
सर्व मतदान केंद्रावर उमेदवारांचे मतदान प्रतिनिधी उपस्थित असतात. त्याचबरोबर मतमोजणी प्रतिनिधी सुद्धा मतमोजणी केंद्रावर उपस्थित असतात. ईव्हीएम मध्ये काही गडबड, फेरफार आणि मतमोजणीमध्ये त्रुटी दिसल्यास त्यांना त्याच ठिकाणी आक्षेप घेण्याचा अधिकार असतो. त्यांच्या स्वाक्षऱ्या सुद्धा घेतल्या जातात. हे सर्व आपणासमोर मांडण्याचा उद्देश एवढाच की अशी सर्व यंत्रणा पारदर्शकतेने काम करत असून सुद्धा विरोधी पक्ष जनतेमध्ये गैरसमज पसरवत आहे आणि ईव्हीएम संदर्भात संशय, संभ्रम आणि नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. भारतीय कायद्यानुसार लोकांच्या मध्ये गैरसमज पसरवणे, अफवा पसरवणे, संभ्रम पसरवणे हा गुन्हा आहे आणि हे माहीत असून सुद्धा राजकीय पक्ष हे जबाबदार आणि देशाचे प्रतिनिधित्व, राज्यांचे प्रतिनिधित्व, स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रयत्नशील असतात. अशा संघटनांच्या किंवा अशा पक्षांच्या माध्यमातून जर असे नरेटिव्ह, अशा अफवा पसरवल्या जात असतील तर ही गंभीर बाब आहे. तसेच देशात दर निवडणुकीच्या वेळेस नवीन मतदार, नवीन तरुण पिढी ही मतदार म्हणून मतदानाला येत असतात. त्यांच्यामध्ये जर असा गैरसमज पसरवला गेला तर ते देशाच्या भविष्याच्या दृष्टीने धोकादायक असेल. त्यामुळे याची प्रशासनाने तसेच निवडणूक आयोगाने गंभीर दखल घेऊन अशा अफवा पसरवणाऱ्या पक्षांवर, त्यांच्या कार्यकर्ते, नेते मंडळी यांच्यावर योग्य ती कारवाई करावी म्हणून आपणास हे निवेदन देत आहोत. यावेळी शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष माधव गाडगीळ, सुनील खाडीलकर, अनघा कुलकर्णी, गणेश चौगुले, संजय चौगुले, प्राची पाठक, नम्रता साठे, सविता रावते, महेश नाईक, चेतन तांबोळकर, राजेंद्र काकिर्डे, गोविंद मेंढेकरी, विनायक यादव उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने मिरज येथे प्रांतसो यांना हे निवेदन दिले आहे. महसूल सहाय्यक अधिकारी श्री रुपेश गोपड यांनी हे निवेदन स्वीकारले.